मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे बेमुदत उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आज maharashtra बंदची हाक देण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर अहमदनगरमधील भिंगार येथील मराठा समाजाच्या वतीनं मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी भिंगार शहर बंद ठेवण्यात आलंय. तर याचा आमचे प्रतिनिधी अनिकेत गवळी यांनी आढावा घेतलाय.
maharashtra मध्ये आज पुन्हा बंदची आग नि- मारा मराठा समाजाच्या वतीने निर्माण करण्यात आलेली आहे. मराठा समाजाच्या वतीने- वतीने maharashtra मध्ये आज बंद पूर्ण संपूर्ण बंद करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे आज भिंगार शहरामध्ये देखील पूर्ण रा- बंद पाळण्यात आलेला आहे. त्या मराठा समाजाचे प्रतिनिधी त्यांच्याशी आपण थेट सम- चर्चा करूया, प्रामुख्याने त्यांची मागणी कोणती आहे. नमस्कार साहेब, तुमची प्रामुख्याने मागणी कोणती आहे?
नमस्कार.
आज का बरं तुम्ही मरा भिंगार शहर बंद ठेवलेला आहे?
आम्ही मनोज जरांगे पाटील यांचं जे उपोषण चालू झालेलं आहे आणि शासनाने जो पळ काढू परत धोरण सुरू केलं आहे, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सोळा तारखेपर्यंत अध्यादेश काढू, कायद्यात अंमलबजावणी करू सगळे सोयऱ्यांची, तर त्यांनी विशेष अधिवेशनच वीस तारखेला बोलवलेलं आहे. त्यामुळे ती आमची मराठा समाजाची आणि जरांगे पाटलांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करतायत. त्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी जे उपोषण सुरू केलं आहे त्यांच्या समर्थनार्थ आम्ही भिंगारमध्ये सकल मराठा समाज व सर्व समाज बांधवांच्या वतीनं आज आम्ही हे बंद पाळण्याचं आवाहन केलं होतं.
निश्चितच तुम्ही बंद पाळण्याचं आवाहन केलेलं आहे, तरी या बंद पाळल्यानंतर सुद्धा तुमची काही मागणी पूर्ण नाही झाली तर तुम्ही काय करणार?
बंद जर पाळल्यानंतरही शासनाने जर ही मागणी पूर्ण नाही केली तर maharashtra च्या पातळीवर जे काय आपला सकल मराठा समाज आहे, मराठा क्रांती मोर्चा आहे आणि जरांगे पाटील आहेत, जे काय निर्णय घेतील तो निर्णय आम्ही पुढं खाली अंमलबजावणी करूया.
निश्चितच जरांगे पाटील यांनी पाच दिवसापासून अन्नाचा पाण्याचा कुठलाही क घेतलेला नाहीये, त्यांची तब्येत खालवलेली आहे, त्यावर तुम्ही जरांगे पाटलाला काही संदेश देणार?
हा, त्यांची प्रकृती प बरीचशी खालावलेली आहे. त्यांनी त्यांची काळजी घ्यावी, नाही का.
निश्चितच सर्व मराठा समाज बांधव.